हाय, हॅलो, नमस्कार. लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. यापूर्वी आपण पाहिलं की माझी डिलिव्हरी झालेली आहे. डिलिव्हरी कशी झाली, नॉर्मल झाली, कशी सेक्शन झाली आहे आणि आम्हाला बाळ काय झालं आहे, मुलगा झाला आहे की मुलगी झाली आहे, हे सर्व काही मी तुमच्याशी शेअर केलेलं आहेच. पण आज आमच्या बाळाचं स्वागत घरी कसं झालं ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर I know हा व्लॉग यायला थोडासा लेट झाला आहे, थोडा नाही भरपूर लेट झाला आहे, कारण डिलिव्हरीनंतर आराम करायचा असतो, स्वतःची काळजी, सोबतच बाळाची काळजी आणि आजकाल दोन दोन मुलं सांभाळणं फार सोपं नाही आहे. तर असो, माझं जे काही लाईफ अपडेट आहे ते लवकरच मी तुमच्याशी शेअर करेल. डिलिव्हरीनंतर मला काय काय चॅलेंजेस आलेले आहेत ते सर्व काही मी तुमच्याशी शेअर करेल. जर तुम्हालाही ते जाणून घ्यायला आवडणार असेल तर मला कमेंटमध्ये येस हा नक्की लिहा. तर लेकीच्या स्वागतासाठी पप्पा मात्र खूप जास्त एक्सायटेड आहेत. सुरुवातीला तर त्यांनी लेकीला घरी घेऊन येण्यासाठी सुंदर अशी सजवलेली गाडी घेऊन आले. त्यानंतर घरी आल्यानंतर सुद्धा त्यांनी भरपूर काय काय सजावट केलेली आहे आणि मी संदीपला असं करताना पहिल्यांदाच पाहिलं, कारण यापूर्वी आता लग्नाला 10-11 वर्ष झाली आहेत पण त्यांनी असं कधीच काही केलं नाही आहे. पण लेक झाल्यानंतर वडील आपोआपच ह्या सर्व गोष्टी करायला लागतो, कारण लेकीसोबत वडिलांचं एक वेगळंच नातं असतं आणि आम्हा सर्वांना मुलगी व्हावी अशी खूप मनापासून इच्छा होती आणि परमेश्वराने आम्हाला ती दिली आहे म्हणून आम्ही खूप जास्त आनंदी आहोत. तर हा एक आनंद व्यक्त करण्याचाच मार्ग आहे. चला तर मग पाहूया संदीपने कशी सजावट केलेली आहे. इथे आमच्या एंजलच्या स्वागतासाठी आरतीचं ताटसुद्धा खूप छान असं सजवलेलं आहे. आता आई इथे औक्षण करणार आहे. तर औक्षण करताना ना ती खूप जास्त रडत होती, त्याचं कारण काय हे तुम्हाला मी नंतर सांगेलच. पण आता इथे आईने सुरुवातीला हळदी कुंकू लावून ओवाळून घेतलं आणि त्यानंतर माझ्या मुलीचा अशा पद्धतीने अगदी साधासुद्धा पण तेवढाच मोठ्या आनंदाने आम्ही गृहप्रवेश केलेला आहे. असं म्हणतात की मुलगा व्हायला भाग्य लागतं तर मुलगी व्हायला सौभाग्य लागतं आणि हे सौभाग्य आम्हाला लाभलेलं आहे. तर आपल्या घरी मुलगी झाली म्हणजेच लक्ष्मी आली आहे, तर लक्ष्मीची कुंकवाची पावलं इथे आम्ही घेतले. त्यानंतर आईंचा आशीर्वाद घेतला आहे म्हणजेच माझ्या सासूबाईंचा. आणि त्यानंतर आता जिथे जिथे फुलं टाकलेली आहेत तिथे आम्ही चाललो आहे आणि ही आमच्या बेडरूमकडे जाते. बेडरूममध्ये आल्यानंतर पाहते तर काय, बेडरूम खूप छान अशी सजवलेली होती. हे पाहून तर मी सरप्राईजच झाले. एवढं सर्व संदीपने एकट्याने कधी केलं काय माहिती. रात्रीपासूनच त्यांची तयारी सुरू होती, कारण घरी ते एकटेच होते, त्यांच्या मदतीला फक्त अनयच होता. दोघांनी मिळून एवढी सुंदर सजावट केली, मला तर खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान म्हणजे खूप छान होती. बलून्स होते, welcome angel असं लिहिलेलं, त्यासोबतच रूममध्ये खूप जास्त लाईटिंग त्यांनी लावलेली, खूप छान वाटत होती. तर एवढ्या सुंदर डेकोरेशनमध्ये छान छान फोटोज तर काढणारच. छान छान फोटोज काढलेत, थोडेफार रीलही केलेत, कारण आता डिलिव्हरीनंतर थकवाही तेवढाच आहे, पण हा जो काही आनंद आहे तो मला घ्यायचा होता आणि हे मला छान स्वीट मेमरी क्रिएट करायची होती, म्हणून मी हे सर्व काही करते. असं नाही की डिलिव्हरी झाल्यानंतर मला काही त्रास होत नाही आहे, त्रास होतो, पण मला एक छान मेमरी बनवायची होती आणि हे तुमच्याशी शेअर करायची होती, म्हणून मी हे शेअर करते, जेणेकरून की खूप दिवसांनी जेव्हा आमची मुलगी मोठी होईल ना, तेव्हा हे पाहिल्यानंतर तिलासुद्धा तेवढाच आनंद होईल. आता इथे आम्ही दोघं मिळून तिला थोडंसं शांत करतोय, कारण ती रडतीये. ती शांत झाल्यानंतर छान छान तिचे फोटोज काढले, आमचे फोटोज काढले. तर अशा पद्धतीने माझ्या मुलीचं स्वागत आम्ही केलेलं आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज व्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एक अशा छानशा व्हिडिओमध्ये. बाय.